अरे, टेन्शन नहीं लेने का अपन है ना.
व त्यांचे भाषण ऐकून, त्यांचे बोलणं सांगून त्यांचे मन व्यक्त करण्यात येईल.
त्यांचे मन मन व्यक्त करण्यात
तुमची घाला काशी तिकडे. बंद करा कॅमेरामॅन, बंद करा. चला, सुट्टी झाली.
त्यांचे मन व्यक्त करण्यात दिलं.
हा, तसेच आमचं लाडके राजू शिंदे त्यांच्याबद्दल काही दोन शब्द बोलत आहे, तरी आपण सर्व शांततेत ऐकून घ्यावे. राजू शिंदे, तुम्ही लहानपणी असताना कसं राहत होता या जरा सविस्तर सांगा.
चड्डी काढून.
येवाच लागते दोनदा, तीनदा, चारदा. कसं असं असं बंद कर बस.
हाय मित्रांनो, हे बघा आपला येडसे.
यायला लागतंय पाला आत घालायला नाद करते काय?
इकडं काका आहे.
बघा, हे आमचं राजू शिंदे, हे आमचा ब्लॉगर बरक्या. यायला
कसं आहे आपलं काम चालू आहे इकडं? नाद करते का?
इकडे दाखवा, आपल्याला दाखवा. अजय भुतनाळे.
इकडं आहे राजशिंदे.
हा,
बघा कसं आहे, खाली पॅन्ट आलेलं आहे. हे आपला लोक असं आहे, नाद करते
फुल पॅन्ट आहे.
कसा आहे?
काय?
इकडे बघा आपण, इकडे बघा, इकडे आपला बी दाखवा.
लोक लोक
आपला लोक कसा आहे सकाळचा. नाद करते काय? यावं लागतं बघायला.
आलो.
दोन पुरी बघा, दोन पुरी आम्हाला.
दोन पोरी.
ए, वाय केलं सांगता तुला.
हे बघा, असं काढे ढकला चालू आहे खतरनाक मध्ये. आले बघा कडा लोळा. हे अजून येडसे तिथं जायचे.
लय कामाच्या देवा.
हे आपला लोक, हे बाहेरचा लोक, हे आपले बाग.
कमेंट करा, संतुलन दोन करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटी वाजवा.
हे बघा मामाबाचे येडे चाळे, नाद करते काय?
नमस्कार मित्रांनो, आमच्या मामाचा आज संध्याकाळी 8 वाजता ऑपरेशन करण्यात येणार आहे, तरी चेकिंग चालू आहे.
घ्या बस रे.
ए ए चाकू घेऊन ऑपरेशन काढा.
घ्या बस केडस. बा बा गप बस येडा.
एक किडनी काढून घेवा. किडनी किडनी पैसे किती दे मग? बाबा, याची किडनी आहे का बघतो.
सर रे अजय गप की येडा फकाच्या.
हात हात म्हटलं मग बघू. ए मामेल पण हात म्हटलं ना. गोटी कसं चालू मग कुठे?
गप रे.
ए मामा,
गप की येडा, माझी पोरगी आली. म्हटलं एवढ्या जायचं यार, मोठं जायचं नाही.
काही गपरा ठेव गेला का? हा मॅसेज म्हणून आज शिव मामा. दगडा माझ्याकडे नाट करते काय? पोरी के तावीने बाहेर राजू.
कोण आहे ते? गप्पाला गप
कुठं काम केलं एवढं काम करून पाक डोक्यातले केस गेले, चार केस आले मामाच्या डोक्यातली, पाक केस गेले ती काम करून.
गप रे.
मामी लय वैताग देत्या मामाला घरात.
गप बस की उगा.
बघा सगळे म्हणून इथले सगळे गेले ते माग तेवढे चार जायचे पुच. मग काय आज काय जवळच आहे मग ते आज जवळच आहे.
जा पप्पी घेतो का?
बोलते सबको बोलते. मामा किती जण आहे तुम्ही? मामा सांगा की.
गप बस रे.
तुम्ही किती जण आहे सांगा मला. पहिलं कोण आहे, दुसरं कोण आहे, तिसरं कोण आहे? म्हणजे तिसरं जर जी आज तिसरं आहे ते बघा, तसं लय बारकं असते. इथंच बंद करतो आम्ही, उद्या भेटूया. आता आमची कामाची सुट्टी होणार आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार मित्रांनो, बाय. मग केस पाक गेली ती मामा.
ते लाईनला फोन तर करा. लाईनला फोन करा रे.
ए.
Oh my God! Wow!